या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस संपूर्ण भारतभर साजरा होत आहे. आजचा हा दिवस म्हणजे सेवा पंधरवडा म्हणून साजरा होत आहे. आपल्यासोबत अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सर रविराजजी देशमुख सर आपल्यासोबत आहे. सर, आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये आदरणीय मोदी साहेबांचा वाढदिवस रक्तदान शिबिराच्या निमित्ताने साजरा होत आहे. या कार्यक्रमाचं आयोजन आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वात करण्यात आलं आहे. सर, काय सांगू शकाल सर?
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, मोदीजी हे फक्त देशाचेच नेते नाही तर सबंध विश्वाचे नेते आहे. ते त्यांनी प्रूव्हही करून दाखवलं की भारत ही आता जगाची एक नंबरची महासत्ता बनू पाहत आहे. भारताची अर्थव्यवस्था चौथ्या नंबरवरची झाली, काही दिवसातच ती तिसऱ्या नंबरवर होणार आहे आणि भविष्यात एक नंबरची महासत्ता म्हणून भारत पुढे येणार आहे. त्याच अनुषंगाने अमेरिकेने भारतावर 50%चा टॅरिफ लावलेला आहे, पण जग मोदीजींच्या पाठीशी आहे. भारतवासी 144 कोटीचा भारतीय मोदीजींच्या पाठीशी आहे आणि त्यांनी स्पष्ट संकेत देऊन टाकला की अमेरिकेने भारतावर टॅरिफ लावला तरीही भारताची अर्थव्यवस्था डगमगू शकत नाही. आणि आपल्या देशाच्या लाडक्या फायनान्स मिनिस्टर सीतारामनजी यांनी नुकताच GST 28 टक्क्यावरून 18% केला आणि 18 टक्क्याच्या GST 5 टक्क्यावर आणला आणि 5 टक्क्याचा GST हा विनामूल्य केला. हे दाखवून दिले की आमची अर्थव्यवस्था किती मजबूत आहे आणि ही अर्थव्यवस्था या मोदीजींच्या 11 वर्षाच्या कारकिर्दीत घडलेली आहे. सांगायचं औचित्य की एवढ्या महान नेत्यांचा वाढदिवस सबंध भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीण इथे साजरा करत आहे. आमच्या नेत्याप्रमाणे आम्हाला आदर आहे, त्यांच्यावर प्रेम आहे आणि रक्तदानापेक्षा कोणतं श्रेष्ठ दान नाही. म्हणूनच या मोदीजींच्या सेवा पंधरवाड्याची सुरुवात आम्ही भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा रक्तदान करून सुरुवात करतो आहे. ह्या सबंध 15 दिवस मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम राहणार आहे, आरोग्याचे शिबिर राहणार आहे, वेगवेगळे मेळावे राहणार आहे, शेतकऱ्यांसाठी वेगळ्या गोष्टीचे वाटप होणार आहे. त्याच अनुषंगाने आपल्या अमरावती जिल्ह्याचे दमदार पालकमंत्री यांनी नुकताच पांदन रस्त्याचा प्रत्येक याला नोटिंग म्हणजे त्याला नंबरिंग दिलं जाणार आहे या सप्ताहात आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही, जे आतापर्यंतचं कोणतंच सरकार करू शकलं नाही, केंद्र सरकारही करू शकलं नाही आणि राज्यातलं सरकार करू शकलं नाही, पण माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातली महाराष्ट्र सरकारने पांदन रस्त्याला नंबरिंग देऊन शेतकऱ्यांचा माल थेट शेतातून समृद्धी महामार्गाने मुंबईपर्यंत जाणार आहे. याच मिशननी ही सुरुवात झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा मार्ग सफल होणार आहे, असं हे भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रातलं आणि केंद्रातलं सरकार आहे. आणि हे औचित्य ठेवून सतत वेगवेगळे कार्यक्रम या पंधरवाड्यात आम्ही ठेवलेले आहे आणि या पंधरवाडा मोदीजींचा वाढदिवसानिमित्त एक आनंदानं आणि आपल्या राष्ट्रीय नेत्याचा प्रति आदर म्हणून साजरा केला जाणार आहे.
या कार्यक्रमाचं आयोजन होत असताना प्रणिती शिंदे यांनी आजचा काळा दिवस म्हणून संबोधला आहे सर, याबद्दल काय सांगू शकाल सर तुम्ही?
आत्ताच मी सांगितलं की भारत हा विश्वगुरू बनू पाहत आहे आणि भारताची अर्थव्यवस्था एवढी दमदार झाली आहे की GST दर कमी केलेला आहे. पण काही विरोधी पक्षाच्या पोटात हे दुखतं की मोदीजींचा ग्राफ हा जगातले नेते बनलेला आहे, त्यांच्या पोटात कसं चांगलं वाटणार आहे. आणि त्याच अनुषंगाने त्यांनी हा मोदीजींच्या वाढदिवसाला काळा दिवस म्हणून हा देशाचा अपमान केलेला आहे, या 140 कोटी भारतीयांचा अपमान केलेला आहे. त्यांना त्यांचा त्याच्यातला अशिक्षितपणा आणि बिंडोकपणा सिद्ध होतो आहे. आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी या विरोधी पक्षाला आणि काँग्रेसच्या नेत्यांना त्यांची लायकी दाखवून देणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत भारतीय जनता पार्टीला दणदणीत विजय मिळणार आहे आणि मग कळेल की तुम्ही काय लोकांना म्हणतात, लोकांनी मतं दिले भारतीय जनता पार्टीला तर मताची चोरी केली. भारतीय जनता पार्टी प्रामाणिक पार्टी आहे की जी खरी राष्ट्रहितावर जपते, राष्ट्रप्रेम या कार्यकर्त्यांच्या मनामनात भिडलेलं आहे आणि देशासाठी जगणारी ही पार्टी आहे. आणि आमच्या पार्टीत आम्हाला शिकवून दिलेलं आहे, राष्ट्रप्रथम नंतर पार्टी आणि शेवटी स्वतः. या अनुषंगाने ही भारतीय जनता पार्टी आहे. आणि हे काय आमच्या नेत्याच्या दिवशी काय दिवस साजरा करा, यांच्या चेहरेच काय झालेले आहे म्हणून हे हा दिवस काय दिवस मानवाचा प्रयत्न करत आहे.
आज वरुड ग्रामीण रुग्णालय इथे आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. सोबतच सेवा पंधरवडा दिवस म्हणून संपूर्ण 15 दिवस हा या विविध कार्यक्रमाचं आयोजन वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये आमदार उमेश बिवालकर यांच्या वतीने करण्यात आला आहे. आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस मोठ्या आनंद उत्साहाने साजरा होत आहे. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. आपल्यासोबत योगेश्वर खासबागे सर आहे, काय सांगू शकाल सर?
राष्ट्रपुरुष ते राष्ट्रनेता. राष्ट्रपुरुष म्हणजे या देशाचे पंतप्रधान, ज्यांना आपण युगपुरुष म्हणतो, जे परिवर्तन आणू शकतात असे या देशाचे पंतप्रधान, त्यांचा आज वाढदिवस. आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या दरम्यान जो हा पंधरवाडा आहे, हा पंधरवाडा एक समाजाच्या सेवेसाठी लागावा म्हणून भारतीय जनता पार्टीने हा पंधरवाडा साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. याच्यामध्ये पर्यावरण दिवस, आरोग्य दिवस, स्वच्छता दिवस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्तदान दिवस. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि या दिनाचं निमित्त साधून इथे अनेकांनी आपलं रक्त दिलेलं आहे. महिलांचासुद्धा फार मोठा सहभाग आहे, पुरुषांचा फार मोठा सहभाग आहे आणि या रक्तदानाच्या दिवशी मी आदरणीय युगपुरुष लोकप्रिय नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्यासोबत भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ इंगळे सर आहे. काय सांगू शकाल, आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहेत, सेवा पंधरवडा साजरा होत आहेत, काय सांगू शकाल?
आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशानुसार आज युवा मोर्चाने जिल्ह्यातून सक्रिय सहभाग घेतला आणि उत्सवपूर्ण वातावरणात आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं आज वरुड येथे रक्तदान शिबिर चांगल्या उत्साहात पार पडलं.
आज संत्रानगरी वरुड शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे आज रक्तदान शिबिराचं आयोजन झालं. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस मोठ्या हर्ष उल्हासाने साजरा होत आहे. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहेत. आजच नव्हे तर 15 दिवस या विविध कार्यक्रमाचं आयोजन या आमदार उमेश भाऊ यावलकर यांच्या नेतृत्वात करण्यात आलं आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचं प्रवीण सारखं Chudamani News Portal.